प्रेग्नेंसीमध्ये पोटाला जास्त खाज सुटते, त्यामुळे तुम्ही घाबरताय का? तर यामध्ये घाबरण्यासारखं काहीच नाहीये, कारण शरीरातील काही बदलांमुळे ही खाज सुटते. मग प्रेग्नेंसीमध्ये पोटाला जास्त खाज का येते आणि ही खाज कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत का, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की प्रेग्नेंसीमध्ये पोटाला खाज का सुटते. प्रेग्नेंसीमध्ये पोटाला शरीरातील बदलांमुळे खाज सुटते. ओटीपोटाच्या त्वचेला वाढलेला रक्तपुरवठा, त्वचा स्ट्रेचिंग, स्ट्रेच मार्क्स, संपूर्ण शरीरावर लहान लहान ठिपके यामुळे प्रेग्नेंसीमध्ये पोटाला खाज सुटते. प्रेग्नेंसीमध्ये पोटाला खाज सुटणं हे खरं तर कठीण जातं, कारण की ही खाज एकदा सुरू झाली की ती संपण्याचं नावच घेत नाही. म्हणून त्यावर काही उपाय जाणून घेऊयात. नंबर 1, नारळ तेलाने पोटावर मसाज करा. हो, सेंद्रिय खोबरेल तेल किंवा तुम्ही घरी वापरत असलेल्या कोणत्याही खोबरेल तेलाने हलक्या हातांनी तुम्हाला पोटाची मालिश करायची आहे. यानंतर 30 ते 40 मिनिटं तुम्हाला ते तसंच ठेवायचे. नंतर उबदार ओल्या कपड्याने तुम्हाला हे तेल पुसून स्वच्छ करायचे किंवा रात्रभर त्वचेवर तसंच ठेवायचे. खोबरेल तेल स्किन आणि हेअरसाठी खूप चांगलं आहे. नारळाच्या तेलामध्ये दाहक विरोधी गुणधर्म आहेत, जे सूज आणि पुरळ कमी करण्यासाठी मदत करतात. यासोबतच स्किन मॉइश्चराइज सुद्धा राहते. नंबर 2, ओटीमील बाथ. 1 कप ओट्स आणि पाणी घ्या. 1 कप ओट्स पाण्याच्या टबमध्ये मिसळा आणि 20 मिनिटं ते भिजवून ठेवा. मग हे ओट्स एका कापडात बांधून गाठ मारा. अशा प्रकारे तुमच्याकडे आंघोळीसाठी एक लुफा तयार असेल. आता या पाण्याने आंघोळ करा आणि ओट्स हलक्या हातांनी अंगावर घासून घ्या. ओट्समध्ये सुद्धा दाहक विरोधी आणि प्युरिटिक गुणधर्म असतात, ज्यामुळे खाज येणाऱ्या त्वचेला आराम मिळतो. नंबर 3, कोरफड जेल. कोरफडीचं जेल घ्या आणि हलक्या हातांनी खाज येणाऱ्या भागावर लावा. तुमच्या पोटाव्यतिरिक्त तुम्ही जिथे खाज येते त्या सर्व भागांवर कोरफड जेल लावू शकता. कोरफड जेल लावल्यानंतर ते स्किनवर 20 ते 30 मिनिटं राहू द्या. यानंतर आपली स्किन ओल्या कपड्याने कोरडी पुसून घ्या. हे दिवसातून 2 ते 3 वेळा करा, जेणेकरून कोरडी स्किन मॉइश्चराइज होईल. नंबर 4, लिंबाचा रस पोटाला लावा. एका लिंबाचा अर्धा कप पाण्यात पिळून घ्या. हे कापसाच्या साहाय्याने ज्या ठिकाणी खूप खाज येते त्या ठिकाणी लावा. ते 20 ते 30 मिनिटं राहून द्या. त्यानंतर तुम्ही ते पाण्याने धुवून घ्या. जर तुम्हाला पोटाला खूप खाज येत असेल तर तुम्ही हे दर दुसऱ्या दिवशी केलं पाहिजे. लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड आणि ॲस्कॉर्बिक ॲसिड असतं. लिंबामुळे त्वचेचा पीएच संतुलित राहायला सुद्धा मदत होते. अशा प्रकारे तुमच्या त्वचेतील खाज आणि सूज बरी होईल. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.